मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं आणि सगळे सोयरे संबंधी शासन आदेशाची अंमलबजावणी व्हावी यासाठी सकल मराठा समाजाचा लढा अखंड राहील, अशी माहिती हनुमंत पाटील आणि चारुशीला पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील गेल्या 2 वर्षाहून अधिक काळ आंदोलन करतायत. राज्यात त्यांच्या ठिकठिकाणी सभा झाल्यात. या पार्श्वभूमीवर आज Kolhapur जिल्हा सकल मराठा सेवक समितीची बैठक झाली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना समिती सदस्य हनुमंत पाटील आणि चारुशीला पाटील यांनी भूमिका मांडली. राज्य शासनानं मराठा समाजाला ओबीसीमधून कायमस्वरूपी आरक्षण द्यावं, त्यासाठी न्यायालयीन आणि प्रशासकीय स्तरावर हालचाली सुरू कराव्यात अशी मागणी करण्यात आली. तसंच मनोज जरांगे पाटील यांची चौकशी लावणाऱ्या शासनानं अंतरवली सराटी इथं मराठा आंदोलकांवर झालेल्या लाठी हल्ल्याची सुद्धा न्यायालयीन चौकशी करावी असं पाटील यांनी नमूद केलं. पत्रकार परिषदेला भगवान कोईंगडे, शहाजी देसाई, निलेश चव्हाण, विनायक पवार, हेमंत भोसले यांच्यासह समिती सदस्य उपस्थित होते.